साहित्य संमेलनासाठी करोडो रुपये खर्च होत असताना समाजात आजही अनेक ज्येष्ठ लेखक उपेक्षित आहेत. ज्येष्ठ कादंबरीकार Gurunath Naik हे त्यापैकीच एक. आर्थिक विवंचनेत असलेले 80 वर्षांचे नाईक आपल्या पत्नीसह Vasai त आले आहेत. Vasai रोड जवळील वृद्धावन हॉटेलमध्ये थांबले आहेत. तब्बल 1250 कादंबऱ्यांचं लिखाण त्यांनी केलंय. लिम्का बुकमध्ये त्यांच्या लिखाणाची नोंद घेण्यात आली आहे. पण आज उतारवयात सरकारचंही त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय. एकीकडे Gurunath Naik यांचा साहित्य क्षेत्रात मोठा बोलबाला होता. 1985च्या काळात ते Vasai ला राहत होते. त्यानंतर ते औरंगाबादला राहण्यास गेले आणि नंतर गोवा इथं स्थायिक झाले होते. मागच्या 25 वर्षांपासून ते गोव्यात राहत होते.
जवळजवळ हजाराहून अधिक कादंबऱ्या मी लिहिल्या. आता मला वाटलं सरकार काहीतरी देईल, अपेक्षा होतीच माझी सरकारकडून, पण सरकारनं काही केलं नाही आणि घर तर दिलं नाही. मंत्र्यांनी, ओळखीच्या मंत्र्यांनी सुद्धा मला चेंडा लावल्या.
भटकंती स्टॉप व्हावी आमची अशी असं मला वाटतंय.
किती कादंबरी लिहिल्या तुमचे?
1208 कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि सगळ्या मार्केटमध्ये फेमस आहेत कादंबऱ्या. एकही कादंबरीवर त्यांचा आक्षेप घेतलेला नाही आहे आणि त्यांनी वाचक वर्ग खूप निर्माण केलेला आहे.
सुमारे 1200 पुस्तकं त्यांनी लिहिली आणि की त्याची दखल गिनीज बुक ऑफ रेकॉर्डने नोंद केलेली आहे. आणि अशा लेखकाला ज्यांनी एक पिढी घडवण्याचं काम केलं त्या लेखकाला घरासाठी दारोदार रस्त्यारस्ते भटकावं लागते. आपलं सरकार साहित्य संमेलनावरती करोडो रुपये खर्च करते, पण या अशा चांगल्या लेखकांनी जी संपूर्ण एक पिढी घडवली त्याच्यासाठी एक घर देऊ शकत नाही, ही एक फार मोठी दुःखदायक बाब आहे.